दरम्यान मुंबईच्या कोस्टल रोडच्या नव्या मार्गिकेचं आज उद्घाटन होईल आणि त्यानंतर उद्यापासून या ठिकाणच्या वाहतुकीमध्ये बदल होणार आहेत. या संदर्भात मुंबई वाहतूक पोलिसांनी काल आदेश जारी केलेत. उद्यापासून पुढील आदेश येईपर्यंत हे बदल लागू असतील. कसे बदल होतील आपण पाहतोय. उद्या सकाळी सात पासून पुढील निर्णय लागू असतील. कोस्टल रोडच्या उत्तर वाहिनी मार्गावरील Marine Drive, Princess Street Bridge, Vatsalabai Desai Chowk, Haji Ali junction, Lala Lajpat Rai college, Bindu Madhav Thackeray junction मार्गे वांद्रे टोल प्लाझाकडे जाणारी वाहतूक ही सुद्धा बंद असेल. वरळी कोळीवाडा प्रभादेवीकडे जाणारी उत्तर वाहिनी तर बिंदू माधव ठाकरे जंक्शनकडून सीलिंग गेटद्वारे वांद्रे टोल प्लाझाकडे जाणारी उत्तर ही वाहतूक सकाळी सात ते रात्री बारा पर्यंत बंद राहील.